रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या नसून हत्याच, फलटण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची ठाकरे गटाची मागणी. फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे मृत्यू प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीकडून करण्यात आली आहे. बुलडाणा जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देत डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून ती हत्याच असल्याचा दावा ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे.
गेल्या काळात राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढली असून महिलांवरील अत्याचारात देखील वाढ झाली आहे. त्यामुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला असून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची मागणी ठाकरे गटाच्या राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी केली आहे.